इंदोरची महत्वपूर्ण गाडी सुटते बघा.
त्यांची डावी वाटत.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा.
दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळते आपल्याला.
बघा, सुंदर शरद चालू आहे. इकडे जॉयनर आहे, जॉयनर सोबत नंदे, तिकडे पक्षाबरोबर तेज आहे. लढत आहे बघा, अतिशय सुंदर लढत, लढत आणि लढत झाली.
आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
बघा, जबरदस्त लढत पाहायला मिळाली आपल्याला.
पिकअप वाले आपला पिकअप जरा बाजूला घेऊन ठेवा. गाड्या स्पीडच्या तिकडे आवरणार नाही, आपल्या पिकअपचं नुकसान होईल, एखाद्या बैलाचं नुकसान होईल.
संजय
समोरचे पिकअप आहे डाव्या रस्त्याला, ते घ्या तिकडं.
संजय शेठ ठोंबरे यांचा मथुर पळण्यासाठी निघाला.
बघा, संजय शेठ ठोंबरे यांचा मधुर चाललं बघा पाहिजे.
घेऊन टाका.